मित्रांनो, आज जाणून घेऊ भूकंप काय असतो, भूकंपची कारणे काय आणि भूकंपाने आपल्याला काय काय जीवितहानी व नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, भूकंप म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एकच गोष्ट येते, ते म्हणजे इमारती कोसळणे, जमिनीतून धबधब आवाज येणे वगैरे. तर मित्रांनो, भूकंप हेच नसून ते याच्या पलीकडे सुद्धा अजून काही याची कारणे असतात, जे की मानवनिर्मित सुद्धा असू शकतात. तर मित्रांनो, भूकंप म्हणजे जेव्हा जमीन अशी हलते, त्याला भेगा पडते. तर मित्रांनो, आपण भूकंपाची डेफिनेशन जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत की भूकंप कशाला म्हणतात, भूकंपची कारणे काय, भूकंपाची नैसर्गिक कारणे काय, सर्व माहिती घेणार आहोत. तर लास्टपर्यंत राहा. आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भयंकर भूकंप त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊ भूकंप म्हणजे काय. तर मित्रांनो, भूगर्भातील हालचालीमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते आणि त्याची परिणिती भूकंप लहरी तयार होऊन पृथ्वीचा पृष्ठभाग हालचाल सुरू करत असतो. याच कारणे जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा, कंपन होणे अशा गोष्टी तयार होतात. यालाच आपण भूकंप म्हणतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, सर्वात जास्त भूकंप हा जपानमध्ये होतो. सर्वात जास्त भूकंप हा जपानमध्ये आढळून येतो. याची अनेक कारणं आहेत. मित्रांनो, आपल्याला याची नैसर्गिक कारणे जाणून घ्यायची आहेत. तर चला, ज्वालामुखीचा उद्रेक. मित्रांनो, जेव्हा मॅग्मा आणि राख ज्वालामुखीतून बाहेर पडतात तेव्हा त्याचा परिणाम अनेकदा भूकंपात होतो. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान बाहेर पडणारा वितळलेला खडक जवळच्या प्लेट्स हलवू शकतो, परिणामी भूकंप तयार होऊ शकतो. म्हणजे ह्या ज्या प्लेट्स असतात त्या एकमेकाला टकरावून भूकंप तयार होऊ शकतो. आणि दुसरा म्हणजे टेक्टॉनिक प्लेटच्या हालचाली. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, पृथ्वीचा कवच हा अनेक मोठ्या प्लेटने बनलेला आहे. जेव्हा हे एकमेकाला टक्कर होते त्या परिणामस्वरूप सुद्धा भूकंप आपल्याला आढळून येऊ शकतो. आणि तिसरा मुद्दा, पृथ्वीच्या आत वायूचा विस्तार. मित्रांनो, अंकुचन, ज्याला की आपण अंकुचन म्हणतो, पृथ्वीच्या तापमानात बदल झाल्यामुळे खडक विस्तारतात आणि अंकुचन पावतात. यावर खडकावर ताण पडतो आणि ते तुटतात. याच परिणामस्वरूप आपल्याला भूकंप आढळून येतो. तर मित्रांनो, अशी खूप इमारत कोसळणे, मानवी जीवन आणि गरिबी. तर मित्रांनो, साहजिक आहे, गरिबी तर येणारच, कारण भूकंप अशी गोष्ट आहे, एकदा आली की आपलं पूर्ण म्हणजे घरातील जेवढं अन्नधान्य असतं, जेवढं काय म्हणजे मालमत्ता असते, सर्व नष्ट होते. आपल्या जे वाहने असतात ते सर्व भुगावत. म्हणजे भूकंप मित्रांनो अशी गोष्ट आहे की ती माणसाला आपल्या पूर्ण आर्थिक जीवनात दारिद्र्याकडे घेऊन जाते. मित्रांनो, मी आशा करतो भूकंप येऊच नाही. आपण काही कारणे पण जपा.
तर चला, भूकंप, ज्वालामुखी, सुनामी यासारखी इतर नैसर्गिक आपत्तीला देखील चालना मिळते. मित्रांनो, भूकंपामुळे ज्वालामुखी, सुनामी यासारखे अनेक नैसर्गिक आपत्तीला देखील चालना मिळते. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे लातूरचा भूकंप. मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात घातक भूकंप म्हणलं तर लातूरचा भूकंप, महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात घातक भूकंप. मित्रांनो, हा भूकंप 30 सप्टेंबर 1993 सकाळी पहाटे 3 वाजून 56 मिनिटाला झालता. म्हणजे जवळजवळ 4 वाजताच्या सुमारास हा भूकंप आढळून आला. मित्रांनो, खरं तर या भूकंपामध्ये 30,000पेक्षा जास्त माणसे जखमी झाली, 10,000पेक्षा जास्त माणसे बळी पडली, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, खूप दुर्दैवी गोष्ट आहे. भूकंपामुळे खूप आपल्याला आर्थिक दारिद्र्याचा सुद्धा सामना करावा लागतो. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं की भूकंप काय असतो किंवा कसा होतो. मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्हाला समजलं असेल. अजून जर डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये मॅसेज टाका, मी अजून डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मिळवून देईल. तर चला, भेटूया.